मित्रांनो, नजारा जे काय म्हणतात आणि कोकणात राहण्याचा आनंद जो काय असतो तो आज आमचा खरा ठरलेला आहे. आणि व्ह्यू तुम्हाला दाखवतो, रस्ता जरा बिकट आहे एकदम, पण तुम्ही व्ह्यू तो जो काय आहे तो तुम्ही एन्जॉय करा. बघा.
ही गणपतीची जी मूर्ती आहे ती मूळगाव कोतवलीमधून आणली.
हां, अच्छा.
हां, म्हणजे पहिल्यातल्या लोकांनी.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आज पुन्हा एकदा आपण चाललेलो आहे भटकायला. कुठे जातोय ते तुम्हाला थोड्या वेळ सांगतोच मी. माहोल खूप चांगला झालेला आहे, पाऊस जरा शांतता घेतलेला आहे, पण पाण्याची लेवल तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे. आणि आपली हिडन वॉटरफॉलची जी सिरीज आहे ती पुन्हा एकदा चालू झालेली आहे. व्हिडिओ थोड्या अधूनमधून येणारच आहेत, कारण कामानिमित्त तेवढा वेळ भेटत नाही, पण जेवढं दाखवायचा प्रयत्न करणार तेवढं 100% दाखवणार आहे मी. आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तोपर्यंत सिनेमॅटिक व्हिडिओ एन्जॉय करा आणि भेटेल तुम्हाला थोड्या वेळात. चला मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे ते फरशीवरती पोहोचलेलो आहे. इकडनं अगदी सरळ जायचं आहे परशुरामापर्यंत. आणि कुठला वॉटरफॉल आहे तो पण मी तुम्हाला सांगणारच आहे थोड्या वेळातच. तर मित्रांनो, आत्ता आपल्यासमोर 1-2 मिनटामध्ये सवतसडाचा जो वॉटरफॉल आहे तो येणार आहे, तर बघूया आपण. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहे फरशीवरती पोहोचलेलो आहे आणि इकडनं आपण आता जाणार आहे ते परशुरामातनं लोट्यामध्ये जाणार आहे. लोट्यातनं आपला जो हिडन वॉटरफॉलचा रस्ता आहे तो कुठे आहे तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शॉर्टमध्ये नक्की बघा आणि सिनेमॅटिक व्हिडिओ आहेत ते एन्जॉय करा आणि कमेंट करून नक्की सांगा की कसा वाटला मला सिनेमॅटिक व्हिडिओ वगैरे आहेत म्हणजे कशा वाटतं ते मला कमेंट करून सांगा. आपण आता आहे हे बघा फरशीवरती, हे आपल्या मित्राचं सर्वेचं दुकान आहे. इथं अंडा मॅगी वगैरे खाल्लं तर एकदम टॉपची भेटते, अंडा राईस वगैरे पण टॉपचं भेटतो. तर आता आपण समोर बघू शकता सवतसडा वॉटरफॉल, हा बघा. पण आता चिपळूणमधनं आलेला आहे आणि आता आपण परशुराम घाटामध्ये आहे आणि तिकडं जो पाऊस पडतोय आता, म्हणजे आम्ही थोडक्यात वाचलेलो आहे बघा.
असं वाटतं आमचा पाठलाग करतोय पाऊस, अटॅक करायला आपल्या भिजवून टाकणार आहे वाटतं पाऊस. पण रेनकोट घेतल्या सोबत, भिजणार तर आहे 100%, पण जाताना जर सुख असलं ना की कसं तिकडे गेल्यानंतर मजा वेगळी असते. तर परशुराम घाटाला परशुरामची सध्याची अवस्था बघू शकता. तिकडे गेला नाही स्टेपिंग वगैरे, त्यातनं धबधबा वगैरे खालती येतोय सगळ्या प्रकारे. आणि तिकडचा मागच्या वेळी बघितलं तुम्ही की इकडनं खालती गेलेलं, जी माती होती ती ते बांध होते, पण ती जी आहे ना ती सगळी पूर्ण खालती गेलेली, त्यामुळे रस्ता खूप डेंजर आहे. नशीब फक्त दगडी कोसळत नाही, कारण ती जी जाळी बांधली नाही ना त्याच्यामध्ये दगडी जे पडणार आहेत त्या थांबलेल्या आहेत तिथं प्रकार तिथे चांगल्या प्रमाणात. मित्रांनो, आता लोट्यात पोचलेलं आहे. पावसानं आमचा गेम केला नाही चांगल्या प्रकारे. आज माझ्यासोबत आहे नितीन आणि पाटणे येत आहेत, भावेश आणि करण आहेत आज. तर आता आपण आहोत लोट्यामध्ये, मागाशी तुम्हाला बोललोप्रमाणे. आता इकडनं आपण लेफ्ट मारणार आहोत आणि तिथं जाऊन सरळ जाऊन परत एकदा लेफ्ट मारणार आहोत, जो फर्स्ट लेफ्ट आहे तो. आणि तिकडनं जाणं सोनगाव जो वॉटरफॉल आहे तिकडे आपण जाणार आहोत. रस्ता कोणाला माहीत नाही आहे, पण बघूया कशा प्रकारे आपल्याला भेटतंय ते बघायला. भेटतो तुम्हाला थोड्या वेळातच. चला तर पाठी बघू शकतो तुम्ही, तिकडनं आपण पहिला लेफ्ट मारलेला आहे, म्हणजे जिथनं आपण आत घुसलो तिथनं आपण लेफ्ट मारून आता सरळ आलेलो आहे. बाकीची लोकेशन जी आहे ना ती तुम्हाला मी रोड टू रोड अपडेट करत जाईन कशा प्रकारे आहे ती. शक्यतो कुठल्याही अनोळखी ठिकाणी जाताना एक गोष्टीची काळजी घ्या की आपण तिथे जास्त प्रकारे फालतूगिरी करू नये आणि जास्तीत जास्त जेवढी काळजी घेता येईल तेवढी करून घ्या. मित्रांनो, तिकडनं पुढे सरळ आल्यानंतर हा बघा एक साईडला राईट साईडला रोड जातो आणि एक लेफ्ट साईडला रोड जातो. तर आपण जातोय लेफ्ट साईडला. हे बघा सोनगाव इकडे लिहिलेलं आहे आणि इकडनं लेफ्ट मारून पुन्हा एकदा आपल्याला सरळ जायचं आहे. समोर बघू शकता विठ्ठल रखुमाई मंदिर आहे आणि श्री स्वयंभू गणपती मंदिर आहे, तिकडे जायचं आहे. तिकडेच पाचच्या साईडला बरोबर आहे. इथनं आपण राईटला जाणार आहोत सरळ. आणि मगाशी आपण चुकीच्या रस्त्यावर गेलेलो, तर पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला कशा प्रकारे आहे ते. तर जाऊया तिकडे मंदिराच्या इकडे दिशेन आणि तिथनं जी वाट आहे ती तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आत्ताच तुम्ही बघू शकता की विठ्ठलाचं मंदिर आहे, त्याची जी कमान लावलेली आहे बाहेर, तिथनं आपल्याला सरळ यायचं आहे. राईट टर्न मारायचं नाही. आम्ही चुकून राईट टर्नला गेलेलो, तर आमचा एका मित्र आहे त्याला फोन लावलेला, त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं नाही. तर त्यांनी जी सांगितलं नाही वाट आहे त्या वाटेने आम्ही जातो आता पुढे सरळ. आणि बघूया पुन्हा एकदा पाऊस थांबलेला आहे, आमच्यावर कृपा केला नाही. पहिला आमचा कार्यक्रम केला, दुसऱ्यांदा परत आम्ही रस्ता चुकलो, दुसरा आमचा कार्यक्रम आणि तिसरा आपला जो मेन कार्यक्रम आहे तो बघूया आपला कशा प्रकारे होतो आहे, म्हणजेच वॉटरफॉलचा सोनगावचा. चला.
मित्रांनो, सध्या जी रील फेमस होते, कॉपी करायची नाही, ओरिजिनल जायचं आणि ओरिजिनल खायचं. आहा, जे काय काढतायत ना रीलवरती सध्या नवीन नवीन आयटम, एकदम सुंदर आहे, बघायला भेटतं असं. म्हणजे तो थाळी आहे त्याच्याकडची कुठली स्पेशल अशी, म्हणजे बरेच थाळ्या आहेत. त्याच्यावर त्यांनी जे काय वाक्य काढलं नाही ते एवढं सध्या फेमस होते ना, बरेच लोक याच्यावरती रील करतायत आणि ते ऐकायला एवढं भारी वाटतं ना कानाला, सुंदर सुंदर. मित्रांनो, वरनं आपण आलो विठ्ठल रखुमाईचं मंदिर जे आहे तिथनं आपण पुढे आलो सर. पुढे आल्यानंतर राईट मारलेला आहे आणि राईट मारून आपण सरळ खालती आलो आणि खालती आल्यानंतर हे बघा, हे गणपतीचं मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे, जांभ्यातलं बांधकामातलं मंदिर आहे गणपतीचं. तर आज जाऊया आणि आपण दर्शन घेऊया. आणि आपला जो वॉटरफॉलचा रस्ता आहे तो बरोबर या साईडने, राईट साईडने आहे, तिकडनं आपण जायला सुरुवात करूया. चला. गणपती बाप्पा मोरया. वा, खूप सुंदर मूर्ती आहे बघा गणपतीची एकदम. मित्रांनो, सिनेमॅटिक व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही कशा प्रकारे गणपतीची मूर्ती, एकदम सुंदर मूर्ती आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, मोठी आहे एकदम. आणि साईडने जे जांभ्याचं बांधकाम केलेलं आहे ना, एवढं सुंदर गारवा आहे ना, आजूबाजूला वारं सुटलेलाच आहे. सगळ्या खिडक्या ओपन आहेत, हे बघा, कुठली खिडकी लावलेली नाही आहे, हे ओपन आहेत. आणि जो वारा आहे ना पूर्ण खेळत आहे मंदिरामध्ये आणि गारवा, वा सुंदर. इथे बरेच गोष्टी आहेत बघा दिलेल्या, हे बघा, बघू शकता तुम्ही.
ती जी मूर्ती आहे ती मूळगाव कोतवलीमधून आणली.
हां, अच्छा.
हां, म्हणजे पहिल्यातल्या लोकांनी. त्याच्यानंतर ती त्याची स्थापना इथे खाली आपली पोपळीची बागायत होती, त्या बागायतीमध्ये त्याने तिथे म्हणजे त्यांच्या जागेमध्येच त्याला स्थान करायचं होतं गणपतीला.
हां,
मग तिथून मग ते तिथे ना पोपळीची बागायत ना, तिच्यामुळे ते काय करू शकत नव्हते.
बरोबर.
मग ही जागा त्यांचीच आहे इथली.
हां,
मग तिथून मग ती मूर्ती इथं आणून इथं स्थापना केली त्याची.
बरोबर. मूर्ती खूप मोठी आहे, छान आहे आणि छान आहे दिसायला.
हां, पुरा पाषाण आहे पण.
हो, म्हणजे याच्यात केलेली आहे ती एकदम.
हां, गाव कोतवली म्हणून आहे ना, तिकडून एक म्हणजे ते पहिले मूर्तिकार जे घडवणारे होते पहिल्यातले लोक, त्यांनी ही मूर्ती घडवली.
वा. हां, बरोबर. हां, घडून आलं पूर्ण.
हो,
साधारण किती वर्ष आले मंदिराला आपल्याला बांधून?
तरी इथं आत्ता जवळजवळ ना म्हटलं तर 8 वर्ष झाली.
8 वर्ष आले.
हो, म्हणजे आता नवीन बांधू ना, आणि पहिला पुरातन मंदिर आहे ना, तो दाखवलं ना, पत्रा वगैरे लावलेला आहे.
अच्छा, नवीन बांधून. हां, बघितलं बघितलं याच्यात ते.
हां, ते पुरातन मंदिर होतं पहिलं.
अच्छा अच्छा.
पण पूर्ण म्हणजे ह्याच्यावरती चुनाने गुळ म्हणतात ना, त्याच्यावरती पहिलं होतं सगळं मंदिर.
हां, अच्छा अच्छा, चालेल.
नो बघितलं कशा प्रकारे आपल्याला आज गणपतीची जी माहिती आहे, म्हणजे इथं जे मंदिर बांधलेले ते साधारण खूप जुनं आहे. आणि आत्ता पण तुम्ही बघितलं कशा प्रकारे त्यांनी सांगितले, आपल्याला माहिती दिलेली आहे. तर एकदम सुंदर वाटलं. आणि आतमधला पण जो वातावरण जे आहे मंदिरामधलं ते खूप सुंदर आहे. आपण हे बघा आता हे समोर गणपती मंदिर बघू शकता आणि इकडनं आपण जो राईट आहे तो मारून आपण पुढे जाणार आहे. एक साधारण 5 मिनटावरतीच आहे ते जे आहे धबधबा आहे तो सोनगावचा. तर जाऊया तिकडे आणि भेटेल तुम्हाला तिकडेच. चला तर मित्रांनो, आपण तेव्हा तिथनं मंदिर जिथनं खालती उतरलेलो तिकडनं आल्यानंतर हे बघा आपण मगाशी खालती गेलेलो, पण तिकडं न जाता पहिलाच राईट टर्न मारून तिकडनं सरळ जायचं आपल्याला आतमध्ये. आणि मगाशी दाखवलं तिकडनं गेल्यानंतर लेफ्ट टर्न मारलात की जो मेन धबधब्याकडे रस्ता होतो ना तिकडे पोचा. आपण मगाशी खालनं आलो इकडनं आणि हे बघा इथे एक छोटंसं घर आहे. इकडनं आपण लेफ्ट मारला आणि लेफ्ट मारून सरळ गेलात ना की समोर धबधबा आहे आतमध्ये. रस्ता थोडा रिस्की आहे कारण हे बघा शेवाळा बघू शकता रस्त्याला, त्यामुळे काळजीपूर्वक या इकडे आलात तर लक्षात घ्या. हो वाघ बघा, वाघ हा बघा
तीच वाट आहे आणि मी इथूनच होतो.
आमचा घामटा निघाला आहे. एवढं चुकामुक झालेली आहे ना आमची, खूप बेकार अवस्था आहे. पण साधारण आज म्हणजे आम्ही रेग्युलर जी जिम लावतोय त्याचा आज सगळा व्यायाम झालेला आहे, आठवड्याभराचा कार्डिओ झाला आहे आमचा भरपूर. हे बघा भावाच्या बायसे बघा एकदम कडक. आवाज यायला सुरुवात झालेली आहे. शेवटी आम्हाला देवान वाट दाखवलाच आहे आणि वाट सापडत नाही तितका वेळ झाला आम्हाला. काटा लागला वाटतं पाहायला माझ्या. फायनली कानावर आवाज पडायला चालू झालेला आहे आणि शेवटची फक्त काही सेकंद आहेत त्या व्ह्यूसाठी. तर चला बघूया तो नजारा. मित्रांनो नजारा जे काय म्हणतात आणि कोकणात राहण्याचा आनंद जो काय असतो तो आज आमचा खरा ठरलेला आहे. आणि व्ह्यू तुम्हाला दाखवतो, रस्ता जरा बिकट आहे एकदम, पण तुम्ही व्ह्यू तो जो काय आहे तो तुम्ही एन्जॉय करा बघा. मित्रांनो खरी एक मजा सांगायची म्हणजे आम्ही एवढ्या वेळा रस्ता चुकलो ना आणि त्यानंतर धबधब्याची वाट पण एवढा वेळ चुकलो आम्ही की तुम्हाला सांगू शकत नाही मी. पहिल्यांदा आम्ही गेलो स्मशानाजवळ गेलेलो, तिथनं परत वरती आलो, तिथनं परत दुसरीकडे गेलो, तिथनं परत वरती आलो. शेवटी आम्हाला एक माणूस भेटला, तो येऊन सांगितला की इथनं इथनं अशा प्रकारे वाट आहे, अगदी 2 मिनिटावर आहे. म्हणजे एवढं म्हणजे तो काय म्हणतात ना, आम्ही अक्षरशः परत चालले निघालेलो, म्हणून ते बोललेलो धबधबा, कारण चालून चालून आमचा अक्षरशः पूर्ण घाम निघाला, पूर्ण आमचा जो जिमचा कार्डिओ आहे तो सगळा झालाच कंपनी याच्यामध्ये. आणि जो व्ह्यू आहे तो बघून आमचा आनंद आहे ना अक्षरशः म्हणजे सांगू शकत नाही.
तर जरा मस्त जरा इथे चर्चा करतो आणि तुम्हाला भेटू थोड्या वेळात. चला मित्रांनो, इन्स्टासाठी पण रीलसाठी पण जरा काढलेला आहे व्हिडिओ बऱ्याचशा आम्ही. आणि इन्स्टाला फॉलो केलं असेल ना तर Tej Shinde Vlogs म्हणून आपलं इन्स्टावरती पेज आहे, तिथे जाऊन पण फॉलो करा. आणि बऱ्याच तुम्हाला असे हिडन वॉटरफॉल जे आहेत ना ते तुम्हाला बघायला भेटणार आहेत, त्यासोबत मजा मस्ती पण बघायला भेटणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्की सबस्क्राईब करा. जरा भेटतो, जरा मजा मस्ती होतो मित्रांसोबत आणि मी थोडा वेळ भेटतो तुम्हाला. चला. एन्जॉय. मित्रांनो, धबधब्याकडे जायची वाट आहे ना, बघा बघू शकता कशा प्रकारे बघा, असे साईडने एकदम जायला लागतं कोपऱ्यावर आणि तिथं जो स्पॉट आहे तो बघू शकता कशा प्रकारे एकदम सुंदर वातावरण, पाऊस आलेला आहे, त्यामुळे आम्ही पळतीची वाट घेतलेली आहे. रेनकोट आहे सोबत, मगाशी बघितलं तुम्ही. तर आता जाऊया, पळूया मस्तपैकी. चला. तर मित्रांनो, तिथला जो माहोल होता ना तो आम्ही एवढा आनंद घेतलेला ना तिथं, कारण अक्षरशः आम्ही मगासपासून वर खालती इकडं तिकडं नुसतं नाचवतो, आम्हाला धबधबा जो काय आहे ना तो भेटत नव्हता. आणि ते बघितल्यानंतर म्हणतो ना आपण, म्हणजे खरं सुख अक्षरशः एवढ्या कष्टानं म्हणजे घाम गाळल्यानंतर आम्हाला तो बघायला भेटला आणि खूप खुश आहे. कारण आम्ही एका ह्याच्यावरती बघितलेला तो, म्हणजे गुगल मॅपवरती बघितलेला आणि तिथनं तो आम्ही शोधत शोधत जो काय आलो ना तो इथपर्यंत आलो. आणि तुम्हाला कसा वाटला तो धबधबा मला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनलला शेअर करायला आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. चला एन्जॉय.